आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ फोडोनी हाक, तो पडला जाऊनी जोक. या राजाच्या श्रवणी कुरुनावानी, हृदयाचे झाले पाणी. तो ब्राह्मण पुत्र बघुनी, शोकाकुळ झाला नयनी. आसवे आणुनी नयनी, तो वदला हा अंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. मग कळवळणी नृपाश बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ. मम म्हातारे माय बाप तहा नेले, तरुखाली असतील बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला, चाललो तीर्थयात्रेला.
त्याला उठव ना, ते काढून चालले घरात. त्याला उठव, उठव ना, त्याला उठव ना.
आनाया निर्मळ पाणी, मी आलो एका स्वारी.
एवढं घरामागं घे ना उठून.
ही लगबग भरुनी झारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला. ह्या उरात ऋतुनी बसला. मी एकुलता पुत्र कसा हा झाला, मजवरती अवचित आला. या वृद्धवनी मीच एक आधार, सेवेस आता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावानी, द्या नेऊन आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडू नका ही, ही विनंती तुमच्या पायी. मम म्हातारे करा तुम्ही सांभाळ, होऊन या श्रावण बाळ. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ.